आताची सगळ्यात मोठी बातमी समोर येते. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर मोठा निर्णय घेण्यात आलाय. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडल्याच्या आक्षेपावर आज पुन्हा सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. या सुनावणीत सर्वोच्च न्यायालयाने हे प्रकरण तीन न्यायाधीशांकडे सुनावणीसाठी पाठवण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच तीन न्यायमूर्तींकडे पाठवण्याचा निर्णय घेतला असून पुढील सुनावणी आता एकवीस जानेवारीला ठेवण्यात आली आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकींना स्थगिती देण्यात आलेली नाही, त्यामुळे महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा मार्ग मोकळा झालाय. दोनशे अठ्ठ्याऐंशी नगर परिषदा, नगरपंचायतींच्या निवडणुका घोषणेप्रमाणेच होणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. पन्नास टक्क्यांची आरक्षण मर्यादा ओलांडलेल्या निवडणुका आदेशाधीन राहणार आहेत असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलंय. राज्यातील चाळीस नगर परिषदा आणि सतरा नगरपंचायतींमध्ये पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेल्याची कबुली राज्य निवडणूक आयोगाने सर्वोच्च न्यायालयात दिली होती. त्यानंतर आज सर्वोच्च न्यायालयात महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांशी संबंधित सुनावणी आज पार पडली. नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीबाबत सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्णय आज झालेला आहे. आत्ताची ही सगळ्यात मोठी बातमी आहे ती म्हणजे निवडणुकीची. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीतील ओबीसी आरक्षण सुनावणी आता जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात पार पडणार आहे. तोपर्यंत निवडणुकीला स्थगिती नाही. मात्र जेथे आरक्षण मर्यादा ओलांडली गेली तेथील निकाल अंतिम निर्णयाच्या अधीन राहतील. कोर्टाने म्हटलंय की या प्रकरणी जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये तीन न्यायाधीशांच्या खंडपीठासमोर सादर करण्याचे आदेश देण्यात येत आहेत. दरम्यान एमसी आणि एनपीच्या निवडणुका अधिसूचित वेळापत्रकानुसार होऊ शकतात. तथापि ज्या चाळीस एमसी आणि सतरा एनपी आरक्षण पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आहे त्यांचा निकाल या कार्यवाहीच्या अंतिम निकालाच्या अधीन असेल. इतर संस्थांबद्दल राज्य आणि एससीची निवडणूक प्रक्रिया सुरू करण्यास स्वतंत्र असतील. तथापि या संस्थांमध्ये आरक्षण पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त नसावं ही अट अंतिम निकालाच्या अधीन देखील आहे.